माझे नाव आर्या. मी इयत्ता तिसरी. मी तुम्हाला टीचरांविषयी माहिती सांगणार आहे. माझ्या टीचर खूप प्रेमळ आहेत. माझ्या टीचर मला खूप लाड करतात. टीचर खूप छान दिसतात. टीचरांना चित्र काढायला खूप आवडते. माझ्या टीचरांना खूप मुलं आवडते. सुजाता टीचरांना लाड करायला आवडते. माझ्या टीचरांना मुलांची आठवण येते. माझ्या टीचरवर खूप प्रेम आहे. टीचर अभ्यास खूप छान शिकवतात. आमच्या टीचरांना सोडून जावंसं वाटत नाही. आमच्या टीचर खूप खूप प्रेमळ आहेत. टीचरांना मुलांना सोडून असं जावंसं वाटत नाही. त्यांच्या आयुष्यात फक्त मुलांचं प्रेम असतं, म्हणून आमच्या टीचर मुलांवर खूप प्रेम करतात. आमच्या टीचर गाणी, गोष्टी, खेळ, डान्स आणि अभ्यासही घेतात, म्हणून आमच्या टीचर मुलांना आवडतात. म्हणून आमच्या टीचरांना मुलांचं प्रेम कळतं. माझ्या टीचर मस्त दिसतात. सुजाता टीचरांना मुलांची काळजी घेतात. आमच्या टीचर म्हणून अभ्यासाची मुलांची काळजी घेतात. टीचरांना गाणी, गोष्टी, चित्र, अभ्यास आणि मुलांचं प्रेम हे आमच्या टीचरांना खूप आवडते. आमच्या टीचरांना मुलांना सोडून जाताना डोळ्यातून पाणी येते, म्हणून आमच्या टीचर मला खूप आवडतात. सुजाता टीचर खूप खूप प्रेमळ आहेत. ते विद्यार्थ्यांच्या मनावर संस्कार करतात. हा दिवस शिक्षकांचे मोल समजवतो. आमच्या सुजाता टीचर आमचे मित्रही असतात. सुजाता टीचर आपले चुका दाखवतात, सुधारतात. आमच्या सुजाता टीचर नसते तर शिक्षण नसते. आमच्या टीचर नसत्या तर प्रगती नसते. टीचर, तुम्ही आम्हाला सोडून जाऊ नका. टीचर आमच्या गोड teacher, I love you teacher. धन्यवाद.